स्मार्ट गृहिणींसाठी असलेली आपली पहिली टीप आहे तूप. पदार्थात मिठाचे प्रमाण जास्त असेल तर त्यात 2 ते 3 चमचे तूप घाला, त्यामुळे पदार्थातील मिठाचे प्रमाण संतुलित राहील. दुसरी टीप आहे कणकेचे गोळे. तुमच्या पदार्थाच्या प्रमाणानुसार कणकेचे गोळे बनवा. हे गोळे डाळ किंवा करीमध्ये टाका. पिठाचे हे गोळे ताटातील अतिरिक्त मीठ शोषून घेतील आणि तुम्ही जो पदार्थ बनवला आहात ते सर्व करण्याच्या आधी त्याचे पिठाचे गोळे बाहेर काढा. अशाने तुमच्या पदार्थातील मिठाचे प्रमाण नियंत्रित राहते. जर एखाद्या पदार्थामध्ये मिठाचे प्रमाण जास्त झाले तर काय करावे? तर त्यासाठी असलेली आपली तिसरी टीप आहे चण्याची डाळ. भाजीमध्ये मीठ जास्त झाल्यास त्यामध्ये चण्याची डाळ घालणं फायदेशीर ठरतं. त्यासाठी 2 ते 3 चमचे चण्याची डाळ पाण्यात भिजत घालावी. आपली चौथी टीप आहे कच्चा बटाटा. जेवणात मीठ जास्त असेल तर त्यात कच्च्या बटाट्याचे तुकडे टाकू शकता. हे अन्नामध्ये जास्त प्रमाणात मीठ शोषून घेते. बटाट्याचे तुकडे टाकण्यापूर्वी ते नीट धुवून घ्या. यानंतर ते सोलून काप करून टाका. सुमारे 20 मिनिटे डिशमध्ये बनवलेल्या पदार्थात टाकून ठेवा. असं केल्याने तुमच्या बनवलेल्या पदार्थामधील मिठाचे प्रमाण हे योग्य प्रमाणात होईल. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले किचन टिप्स यामध्ये आपली पाचवी टीप आहे, जर चायनीज पदार्थामध्ये मीठ जास्त असेल तर तुम्ही लिंबू वापरू शकता. यासाठी पदार्थामध्ये थोडासा लिंबाचा रस घाला. हे जास्त मीठ शोषून घेण्याचे काम करेल. दही. एखाद्या पदार्थामध्ये आपण बनवताना जर जास्त मीठ झालं असेल तर त्यामध्ये 1 चमचा दही घालू शकता. दही घालून तो पदार्थ 5 मिनिटे शिजवा. आपली सातवी टीप आहे फ्रेश क्रीम. कढईतील करीचे मिठाचे प्रमाण कमी करण्यासाठी तुम्ही फ्रेश क्रीम देखील वापरू शकता. हे फक्त मीठ कमी करणार नाही तर तुमची करी क्रीमियर देखील करेल.
आपली आठवी टीप आहे काजू. काजूची पेस्टही पदार्थामधील खारटपणा दूर करण्यासाठी फायदेशीर ठरते. यामुळे भाजीला वेगळीच चव मिळण्याबरोबरच मिठाचे प्रमाणही कमी होण्यास मदत होईल. असे आहेत काही खास टिप्स जे वापरून तुम्ही एखादा पदार्थ जर खारट झाला असेल तर त्यामध्ये मिठाचे प्रमाण योग्य प्रमाणात करू शकता. तर अशा आहेत आपल्या काही खास किचन टिप्स गृहिणींसाठी. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, शेअर करा. अशाच काही नवीन उपयुक्त टिप्स अँड ट्रिक्ससाठी श्रद्धाज वर्ल्डला फॉलो करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.